नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने हे निर्माण करायचंच असतं. व्यक्तिमत्व जर तुमचं सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का आहे? जो कर्म जाणतो त्याला कोणताही धर्म जाणण्याची गर जरुरी नाही. पाप विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, आपले विचार नाही. तुमचा स्वभाव म्हणजे तुमचे भविष्य आहे. त्यामुळे बोलताना आपण कोणाशी आणि कसे बोलत आहोत याचे भान नक्कीच असावे. जसे शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते, त्याचप्रमाणे आपल्या डोळ्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवत असतात. आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हाच तर कळतं कोण हसते आणि कोण दुर्लक्ष करते आणि कोण सावरायला येते. स्वामी भक्तांनो, नेहमी लक्षात असू द्या. माऊली सांगतात, पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिका, बोलायच्या आधी ऐकायला शिका, खर्च करायच्या आधी कमवायला शिका, लिहायच्या आधी विचार करायला शिका, हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायलाही नक्कीच शिका. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणं हे मनोमन कमी करणारच असतं. फुलं कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांचे सुगंधाचेच होते. माणूस कितीही मोठा झाला तर कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. जीवन म्हणजे एक उघडं आकाशच असतं, जिथे विचारांची भरारी उंच आहे खास. सकारात्मकतेने चाललं तर आयुष्याचा प्रत्येक क्षण सुंदर आणि महानच आहे. देव कधीच कोणाचे नशीब लिहित नाही, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहित असतात.
सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू म्हटलं तर तो उद्या कधीच येणार नाही. जितके समाधानी राहाल तितका आनंद जास्त मिळेल. माऊली आपल्याला नेहमी सांगतात, दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. त्यामुळे मिळालेले जीवन आनंदाने जगा, आरोग्यासाठी वेळ काढा. असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, तर ते गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. संघर्ष हे काट्याने भरलेल्या रस्त्याने चालताना मी तक्रार करत होते पायात चपला नसल्याची. समोरून पायच नसलेल्या माणसाला जाताना पाहून जाणीव झाली मी भाग्यवान असण्याची. परमेश्वराने जे जे दिले आहे त्यात समाधान माना. आयुष्य खूप सुंदर वाटेल. लाईफ तुमची आहे, संघर्ष देखील तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे. आयुष्यात फार सुंदर आहे ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस म्हणून जोडता गेलं पाहिजे. ज्यांना स्वप्न पाहण्याची असतात ना त्यांना रात्र मोठी हवी असते. ज्यांना स्वप्न साकार करायची असतात त्यांना दिवस मोठा हवा असतो. भव्य विचार हा सुगंधासारखाच पाहिजे. जो माणूस नेहमी आनंदी आहे तो त्याच्या आयुष्यात सर्व काही योग्य आहे म्हणून नाही, तर तो आनंदी आहे कारण त्याच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन योग्य आहे. सर्व उत्तरे पण भेटतील आणि हिशोब पण. फक्त माझी वेळ येऊ द्या. नेहमी लक्षात असू द्या, श्वास घेते तोवर जगून घ्यावं छान. झाडालाही कळत नाही कोणतं गळेल पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थच आहे. आयुष्य एक सुंदर प्रवास, स्वप्नांचा मार्ग, प्रेरणेचा सुवास. संकट येतील, अडथळे पडतील, पण प्रयत्नांनी यशाच्या दिशा नक्कीच उमटतील. दुसऱ्यांच्या चुका शोधून इतरांना सांगण्यापेक्षा आपण कसे चांगले आहोत ते सांगितले तर प्रगती निश्चितच आहे. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार नक्कीच सुरू करतील. कोणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे काय राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो तर बुद्धीचा विकास हा एकांतात होता होत असतो. कितीही अडचणी आल्या तरी हसणं विसरायचं नाही. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. जीवन हे असंच असतं, थोडंसं सोसायचं, बरंचसं भोगायचं असतं. ओल्या पापण्या मिटून ओठांनी हसायचंच असतं. सुखाबरोबर दुःखालाही झेलायचंच असतं. स्वतः विसरून साऱ्यांमध्ये मिसळायचं असतं. जीवन हे असंच असतं.
कोणतीही गोष्ट तोडून टाकणे सोपे, पण जोडण्याकरिता कौशल्य आणि सावधगिरीच लागत असते. जीवन जगताना जगायचा जास्त विचार करू नका, कारण जग ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळत असतं. जीवन जगायला पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर करायला चार माणसे जोडावीच लागतात. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचाच आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हाराल. आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की तुम्ही दुसऱ्यांना दुखवाल. जसं पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र नक्की शिकून जात असतं. शत्रूचं अस्तित्व किती मोठं का असेना, पण आपल्या आत आत्मविश्वास आणि सत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरत असतं. कधी कधी खूप काही बोलण्यापेक्षा गप्प राहिलेलं कधीही चांगलं. कासवाच्या गतीने का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. नेहमी तत्पर राहा. बेसावध आयुष्य कधीही जगू नका. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात तुम्हाला कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. सोन्याने लोखंडाला विचारले, आपल्या दोघांनाही हातोड्याने ठोकले जाते, परंतु तुझा आवाज जास्त का येतो? तेव्हा लोखंडाने उत्तर दिले, आपल्यानीच आपल्याला मारले तर जास्त त्रास होतच असतो. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच ह्या जगात खरा टिकतो. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून वाचून बघून समजत नाही. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. कधी कधी वाटतं की आपण उगाच मोठे झालो. माऊली बोलतात, सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायलाही पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते, जन्माने नाही. माऊली सांगतात, हातात महागडा मोबाईल आहे पण त्यात चार्जिंग नाही. राहायला मोठे घर आहे पण पाणी शिरल्याने झोपू शकत नाही. दारात गाडी आहे पण पेट्रोल नसल्याने चालवू शकत नाही. बँकेत पैसे आहेत पण खर्च करू शकत नाहीत. वरील गोष्टी कमवता एक गोष्ट कायमची मागे टाकत गेली, ती म्हणजे माणुसकी, जी आज कामाला यायला लागली आहे. एक छोटा विचार ऐका. स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. आजचा विचार, चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण लोकांना नेहमीच योग्य धडा शिकवलाच जात असतो. जीवनात संकटं आपल्याला उद्ध्वस्त करायला येत नाही, तर आपल्यात लपलेला सामर्थ्य, शक्ती यांना बाहेर काढायला येत असतात. माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, मन मात्र स्वच्छ असलंच पाहिजे, कारण स्वच्छ कपड्याची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती परमेश्वर करत असतो. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं.
माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं झालंय. माणसांचा वापर यूज अँड थ्रो सारखा करतात. अशांना ओळखून व समजून थोडं अंतर ठेवावं, म्हणजे आपला वापर करणाऱ्याकडून आपला मानसिक व शारीरिक त्रास कमी होत असतं. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. स्वामी भक्तांनो, असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अपेक्षा अनपेक्षितरित्या पूर्ण होत असतात. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवत असते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो. नेहमी लक्षात असू द्या, जगातील सर्वात सुंदर रोपटे हे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावेच लागत असते. प्रत्येक गोष्टीत चांगले पाहण्याचे तुमचे मन आणि हृदय प्रशिक्षित करा. कृतज्ञ राहण्यासाठी नेहमीच काहीतरी असतेच. खूप खूप ताकद लागते आलेलं अपयश पचवायला, डोळ्यातलं आलेलं पाणी पुसून ओठांवर हसून खेळवायला. काहीतरी ध्येय लागतं आपल्याला आयुष्यात जगायला. शेवटी अपयशाचीच गरज असते मन खंबीर बनवायला. बदल घडवल्याशिवाय प्रगती होत नाही आणि ज्यांना स्वतःच्या इच्छा, स्वतःचं मन बदलता येत नाही ते कशातच बदल घडवू शकत नाही. परिस्थितीबद्दल तुम्ही काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, तुम्ही नेहमी आनंदात असाल तर आयुष्य सुंदर असते, पण त्याच्यामुळे इतरांना आनंद झाला तर आयुष्य सार्थक होत असते. तुम्हाला जे आवडतं त्याचाच ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्त आनंद मिळेल. कोकिळेच्या मंजूळ सुरांनी, फुलांच्या हळुवार सुगंधाने आणि सूर्याच्या कोमल किरणाने माऊली बोलतात, देव आपल्याला काहीतरी देईल म्हणून मंदिरात जाऊ नये, तर देवाने आपल्याला बरंच काही दिले म्हणून मंदिरात जावं. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण क कितीही सरळ असलो तरी वळणावरूनही वळावंच लागत असतं. यश कसे पाहिजे? अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी यायलाच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, एक क्षण रडवून जाईल, दुसरा क्षण हसवून जाईल. या जीवनस्वरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची कला आपल्याला नक्कीच शिकवून जाईल. जेव्हा मरणाची वेळ येते तेव्हा आपल्याला कळतं आपण जगलोच नाही. सत्य फक्त अहंकार नसलेली व्यक्ती स्वीकारू शकते, कारण अहंकार कधी सत्य स्वीकारत नाही. अहंकारात बुडालेल्या व्यक्तीला ना स्वतःची चूक दिसते ना दुसऱ्याने सांगितलेले चांगले विचार समजत असतात.
स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली सांगतात, खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणे, भरपूर संपत्ती असतानाही साधे राहणे, अधिकार असतानाही नम्र राहणे आणि रागात असतानाही शांत राहणे याला जीवनाचे व्यवस्थापन असे म्हणत असतात. मिळवण्यापेक्षा मिळालेलं सांभाळून ठेवणं जास्त कठीण असतं. ज्या लोकांसाठी तुम्ही महत्त्वाचे नाही त्या लोकांपासून दूर जा. तिथे थांबून स्वतःच्या सुखाला दुःखाचे आमंत्रण देऊ नका. आयुष्याच्या वळणावर कधीच चुकीचा वाटून घ्यायचं नाही, कारण माऊली सांगतात, शब्द हे खूप जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदयही चिरू शकतात. आयुष्याच्या प्रत्येक व्यवहारात जर आपण फायदा शोधत राहिलो तर समाधानासारख्या सुखाला मुकावेच लागेल. लोकांची तोंडे बंद करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण आपले कान बंद केले तर आयुष्य आपलं खूप सुखमय होऊन जाईल. मेल्यानंतर सुद्धा लोकांच्या मनात जिवंत राहायचं असेल तर एकच काम करा, वाचण्यासारखं काहीतरी लिहून जा किंवा लिहिण्यासारखं काहीतरी करून जा. नेहमी लक्षात असू द्या, लवकर जाग येणे हे खूप फायद्याचेच असते. मग ते झोपेतून असो किंवा अहंकारातून असो किंवा वागण्याच्या पद्धतीतून असो. संगत धरण्यात माणसाने सावध असले पाहिजे, कारण सत्याचा साक्षात्कार घडवून आणण्याचे किंवा पूर्ण सत्यानाश करण्याचे प्रचंड सामर्थ्य संगतीतच आहे. वेळ ही एखाद्या वाहत्या नदीसारखी असते. एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधीच परत येत नाही. तसेच वेळेचेही आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा तुम्ही आनंद घ्या. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. सुख हे फुल फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर तर उडून जातं, बळजबरी केली तर मरून जातं. निरपेक्षपणे काम करत राहिलं तर अलगद मनगटावर येऊन बसत असतं. चुकीच्या गोष्टींचा उघडपणे विरोध करा. इतिहास संघर्ष करणाऱ्यालाच लिहावा जातो, तळवे चाटणाऱ्यांना नाही. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं. पण जे आपल्या सुख दुःखात सामील होतात त्यांचं मात्र शेवटच्या श्वासापर्यंत त्यांना कधी विसरायचं नसतं. जर तुम्हाला आयुष्यात नेहमी सुखी राहायचं असेल तर लोकांसोबत इमोशनली अटॅच राहून सोडून द्या. नेहमी लक्षात असू द्या, विश्रांतीची किंमत कळण्याकरिता आधी कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण कष्टच आपल्याला विश्रांतीची किंमत सांगत असते. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. सोनाराचा कचरा हा वाण्याच्या बदामापेक्षाही महागच असतो. गरजेपेक्षा जास्त गोष्टींची हाव असणाऱ्यांना कधीच कोणत्याही गोष्टीचा आनंद मनसुदारपणे लुटता येत नाही. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, कोणत्याही कामात सत्याने प्रयत्न केले तर अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होते, हे नेहमी लक्षात ठेवा. काही गोष्टी आयुष्यात बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. आयुष्याचं सार फक्त दोन ओळी सांगून जातात, जन्माला आलं म्हणजे मृत्यू येणार. तरीही आपण इतरांच्या आयुष्याचे काटे मोजत बसत असतो. स्वतःच्या आयुष्यात फारसं काही घडत नसलं की लोक दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावतात. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा हा ठसका लागलाच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही कितीही चांगले राहा, कितीही चांगले काम करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, परंतु दृष्टिकोनाचे नाही. दिवस कामात चाललाय, रात्र विचारात चालले, मन अडकत चाललंय, शरीर थकत चाललंय. प्रत्येकाची मन सांभाळताना आयुष्य मात्र संपतच चाललंय. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्याने केने केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. नेहमी लक्षात असू द्या, काही लोकांना यशस्वी होण्याची एवढी घाई असते की गरीब माणसांचे हात पकडण्याचे सोडून श्रीमंत माणसांचे पाय पकडत असतात. आयुष्य हे एकदाच मिळतं, त्यामुळे दुसऱ्यांच्या चुका शोधून तिसऱ्याला सांगण्यात आपलं आयुष्य वाया घालवू नका. त्याऐवजी आपल्यातील गुणदोष ओळखून ते सुधारण्यात आपला वेळ खर्च करा. दुसऱ्या माणसांशी युद्ध करायला फार वेळ लागत नाही. स्वतःशी सामना करणं भयानक, कठीण आणि स्वतःच्याच माणसांजवळ पराभव मान्य करणं त्यापेक्षाही कठीण. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेले केव्हाही चांगलंच. कधीतरी स्वतःलाही पारखता आलं पाहिजे. ज्या अपेक्षा दुसऱ्यांकडून केल्या जातात त्या स्वतःला पूर्ण करता येतील का हेही पाहिलं पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, स्वभाव आणि विचार चांगले असले की बोलणं जरी बंद झालं तरी एखाद्याच्या मनात आपण कायमस्वरूपी राहत असतो. माणसांचा गुणधर्म तो तो त्याच्याकडे असतं त्याच्या त्याला किंमत नसते आणि तो पळत असतो त्याच्या मागे जे त्याच्याकडे नसतं. रागात माणसाने कधीच इतकं पुढे जाऊ नये की राग शांत झाल्यानंतर परतीचे सगळेच दरवाजे बंद दिसतील. ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती नम्रतेने ओळख दाखवते किंवा नमस्कार करते, त्यावेळी समजून घ्या की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती आपण कमवलेली आहे. सूर्याला सुद्धा दुसऱ्या दिवशी उदयाला येण्यासाठी रात्र सरण्याची वाट बघावी लागत असते. नेहमी लक्षात ठेवा, आता ठरवले कोणाला फोर्स नाही करायचं, कोणाकडून कोणत्याही अपेक्षा नाही ठेवायचं. समुद्रासारखं झालं आयुष्य, कधी शांत तर कधी खवळलेलं. नेहमी लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, स्वतःची वाट ही स्वतःच तयार करा, कारण इथे लोक बोट दाखवायला नाही तर वाट लावायला बसलेत.
घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेर शत्रू न लढताही जिंकतो. म्हणूनच स्वामी सांगतात, जोडता नाही आलं तर जोडू नका, पण आपल्या मन लोकांना कधी तोडू नका. केवळ मनातले वेळेवर बोलून टाकता आलं पाहिजे. साठलेल्या भावनांचं कर्ज फेडायला आयुष्य कमी पडत असतं. नेहमी लक्षात असू द्या, तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकं सुखी तुम्ही राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल. ऋतू संपल्यावरही पडणाऱ्या या पावसामुळे एक गोष्ट लक्षात आली की गरज संपली की त्या गोष्टींचंही ओझूच वाटू लागत असतं. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आयुष्याची लढाई एकट्यानेच लढावी लागते. लोक सल्ला देतात पण साथ नाही. बदल तर निसर्गाचा नियमच आहे. फक्त फरक इतकाच आहे की वेळेनुसार काहीच मने बदल बदलतात तर काहींचे दिवस. माणूस इतर गोष्टीत कधीही कच्चा असला तरी चालेल, पण तो माणुसकीमध्ये पक्का असला पाहिजे. काही वादळ विचलित करण्यासाठी नाही तर वाट मोकळी करण्यासाठीच येत असतात. प्रत्येकाला तुमची जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण म मीठ मात्र नक्कीच असतं. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, कुठेतरी केलेल्या कर्माची आपल्याला भीतीच आहे. जर कधी श्रीमंतांशी मैत्री झाली तर म्हणजे गरिबांना विसरू नका, कारण गेल्यानंतर खांदा देणारे गरीबच असतात. श्रीमंत लोक तर मशानातील कारने येत असतात. लवकर विश्वास कधीच कोणावरही ठेवू नका, कारण समोरचा आपल्याला तेवढंच दाखवतो जेवढं त्याला आपल्याला दाखवायचं असतं किंवा आपल्यात ते आवडत असतं. या पलीकडे सुद्धा त्याचं अस्तित्व असतं. आधी ते आपण ओळखता आलं पाहिजे. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपलं कधीही नाही. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.